तर मित्रांनो, स्वागत आहे आपलं स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत अहमदनगर मधील लोकल बॉय sunny jadhav यांच्या लाईफ बद्दल. sunny jadhav यांचे पूर्ण नाव सनी राजेंद्र जाधव असे आहे. सनी भैया यांचा जन्म बारा नोव्हेंबर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये अहमदनगर मध्ये झाला. तर सरासरी दोन हजार चोवीस नुसार सनी यांचे वय चोवीस वर्ष असे आहे. sunny jadhav यांना संपूर्ण महाराष्ट्रात सनी भैया या नावाने संबोधले जाते. सनी यांना फोटोग्राफीची खूप आवड होती, पण त्यांना कोणताच योग्य प्लॅटफॉर्म मिळाल्याने सनी त्या क्षेत्रात जाऊ शकले नाही. मग sunny jadhav यांनी टिकटॉक वरती व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. तरुण वर्गाला टार्गेट करून व्हिडिओ बनवल्याने तरुण वर्गात त्यांची एक वेगळीच ओळख निर्माण झाली. टिकटॉक वरती ते खूप फेमस झाले. कालांतराने टिकटॉक भारतात बॅन झाल्याने सनी भैया यांनी इंस्टाग्राम वर व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. तेथेही सनी यांना खूप प्रसिद्धी मिळाली. मित्रांनो, आजच्या या वेळेला sunny jadhav यांचे इंस्टाग्राम वर एक मिलियन पेक्षा जास्त फॉलोअर्स आहे. sunny jadhav यांना इंस्टाग्राम वर तरुण वर्गाचा प्रचंड प्रतिसाद मिळाल्याने सनी यांनी तरुणासाठी अहिल्यादेवी नगरमध्ये rubab या नावाने कपड्यांचे दुकान सुरू केले. आज मित्रांनो, rubab या शाखेच्या एकशे पन्नास पेक्षा अधिक शाखा आहेत. तसेच सनी हे ऍक्टर, मॉडेल, बिझनेसमॅन आहे. सनी यांनी बैलगाडा क्षेत्रात सुद्धा त्यांचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात पसरवलं आहे. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. तुम्ही सनी भैया यांचे फॅन असाल तर कमेंट करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.